संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. हिंदू घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. हिंदू धर्मात उपासण्याचे काही नियम दिलेले आहेत. संध्याकाळी आपण दिवा का लावला जातो किंवा कोणत्या वेळेस आपण दिवा लावणे गरजेचे असते, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मान्यतेनुसार नियमित पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच कुटुंबात आशीर्वादही येतात. देवतांची पूजा करताना दिवा लावणे खूप गरजेचे मानले जाते. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. संध्याकाळी मुख्य दरवाजावरती दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. हिंदू घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. हिंदू धर्मात उपासनेचे काही नियम दिलेले आहेत. पूजेदरम्यान दिवा लावणेही आवश्यक मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला रोज दिवा लावायचा फायदा आहे. यामुळे व्यक्तीला विशेष लाभ होतो. सहसा हिंदू घरांमध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघरात दिवा लावला जातो. त्याचेच आपण फायदे काय ते बघूया. देवी देवतांचे पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यांमध्ये दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार दूर होतो, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष दूर होतात. संध्याकाळी दाराजवळ दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच ह्यामुळे <coughs> नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर राहते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. असे मानले जाते की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी जाण्याचा मार्ग दाखवते. म्हणजे आपल्या घरात संध्याकाळी लक्ष्मी जेव्हा येते त्यावेळेस आपल्या मुख्य दरवाजावरती दिवा लावावा, म्हणजे लक्ष्मीला प्रकाश येईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी नक्कीच प्रवेश करेल. संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावल्याने राहूचे दुष्परिणामही दूर होतात. मुख्य दरवाजांबरोबर सोबतच संध्याकाळी घराच्या मंदिराजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीला आर्थिक तंगींची सामना करावा लागत नाही. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी 5 ते 8च्या दरम्यान घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावावा. घराच्या मुख्य दारावर दिवा असा प्रकारे लावा की बाहेर पडताना दिवा उजव्या बाजूला असावा. दिव्याचा प्रकाश उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा.
तर तुम्हाला समजलंच असेल की दिवा लावण्याचे फायदे किंवा दिवा का लावावा, संध्याकाळी दरवाजाच्या उंबरठ्यावरती दिवा का लावला जातो आणि तुळशीजवळ दिवाही लावणं संध्याकाळी खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण तुळशीजवळ दिवा लावतो तेव्हा शुभम करोती कल्याणम हा मंत्र नक्कीच तुम्ही बोला आणि घराच्या संध्याकाळी देवांजवळ पण नक्कीच दिवा लावणं खूप गरजेचं आहे. म्हणून सकाळी जशी आपण देवपूजा करतो तसंच संध्याकाळीही देवपूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून संध्याकाळी ह्या ठिकाणी नक्कीच तुम्ही दिवा लावायला विसरू नका आणि रोज संध्याकाळी ह्या ठिकाणी दिवा तुम्ही नक्कीच लावा. आजचा व्हिडिओ किंवा आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.